सोनाली ताई, डीपी का बदलला? सोनाली ताई, डीपी का हो बदलला? डीपी बदलल्यामुळे ओळखा येईना बरं. नमस्कार सोनाली ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार ये जे दादा, हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. One number like, thank you Sonali ताई, मनापासून धन्यवाद, thank you. DP बदलला, डीपी बदलला की वळखायलाच येत नाही बरं. त्यामुळेच म्हणते डीपी बदलला की वळखायलाच येत नाही. हो का सोनाली ताई, व्हिडिओ काढले हो, त्यामुळे चला म्हणलं आता दाद्या आजच्या दिवस होता, उद्याच्या दाद्या गावाला जाणार आहे, त्यामुळं म्हणलं उद्या टाईम भेटायचा नाही म्हणून आज व्हिडिओ काढले बघा. त्यामुळं साडी वगैरे घातली होती, आता जस्ट पोस्ट केले व्हिडिओ. नमस्कार कामचोर चाचा का कामचोर <laughs> प्रसाद दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नमस्कार, तुम्ही कुठे राहता? ये जे दादा, मी बीड जिल्ह्यात राहते. सेलिब्रेशन केक विद्याताईच्या आपण लाईव्हवर बोललो होतो ना दादा. आणि प्रसाद दादा बोला. सोनाली साई, श्री स्वामी समर्थ, जय भीम जय संविधान, जय भीम जय संविधान. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चहा पिला का ताई? हो मोतीराम दादा, आम्ही चहा पिला, तुम्ही पिला का? मोतीराम दादा, आम्ही चहा पिला, तुम्ही पिला का? सोनाली ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Like done, thank you, thank you Prasad दादा. प्रियंका ताई आहेत का? प्रियंका ताईच आहेत ना तुम्ही, बरोबर? सॉरी हो माय प्रियंका ताई, सॉरी बरं का, सॉरी सॉरी सॉरी. चहा पिला का ताई? हो चहा पिला प्रसाद दादा, लाईक डन. हा सॉरी हो माय प्रियंका ताई, सॉरी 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 सॉरी. चहा झाला का प्रियंका ताई, कशा आहात? आणि सोनाली ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. सोनाली ताई, चहा झाला का?
Thank you Sonali ताई सपोर्टिंग कमेंटसाठी. प्रियांका ताई, चहा झाला का? सोनाली ताई, तुमचा झाला का चहा? सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. It's okay. झालं तुमचं, झालं का? हो, माझा पण चहा झाला. चहा झाला की लाईव्ह जोडला. हो ताई, चहा झाला. ओके सोनाली ताई. प्रशांत दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. प्रसाद दादा, पाऊस आहे का ताई? नाही सोनाली ताई, पाऊस नाही बघा. सोनाली ताई नमस्कार म्हणतात तुम्हाला कामचोर चाचा. ताई, उद्या रक्षाबंधन आहे, मुंबईला येता का? मुंबईला तर नाही हो दादा येणं व्हायचं. मोतीराम दादा, मी जुनीच आहे. हो का? बरं बरं प्रियांका ताई. आणि प्रसाद दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Aamir दादा, हॅलो संस्कार ताई. आमिर दादा, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्रत्येक कमेंट बघते बरं, पण सॉरी दादा, मी व्हिडिओवर नाव टाकू शकले नाही. उद्या कधी तुमचं नाव टाकीन, कारण कमेंट जेवढे करते का त्यांचं नाव टाकते मी. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you Prashant दादा. प्रसाद दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. प्रसाद दादा नमस्कार म्हणतात सोनाली ताई. प्रसाद दादा आणि प्रशांत दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. संस्कार ताई, ओळखलं का मला? हो आमिर दादा, ओळखलं तुम्हाला. ज्योतिताईच्या लाईव्हवर आपण एकूण एकाला सब सब केलं होतं त्याच लाईव्हमध्ये. त्याच्यानंतर माझ्या व्हिडिओला, प्रत्येक व्हिडिओला तुमच्या कमेंट असतात बघा आमिर दादा. आणि विश्वास दादा, नमस्कार ताई. नमस्कार दादा. प्रसाद दादा, सोनाली ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Priyanka ताई नमस्कार म्हणतात सोनाली ताई. प्रसाद दादा, प्रशांत दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. हे सगळे नवीन दिसतात. हो ना? बरं बरं प्रियांका ताई. आणि प्रसाद दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. जय भीम, जय संविधान. सोनाली ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. प्रसाद दादा, प्रशांत दादा, 5 number like done, thank you. मी पत्रकार अतुल सोनकांबळे, विश्व 24 न्यूज. हो का दादा? तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे दादा. झाला का चहा तुमचा? न्यूज दादा, विश्व न्यूज आहे का? अतुल सोनकांबळे आहेत का तुम्ही? अतुल दादा, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. झाला का चहा? सोनाली ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. छान दिसताय. हो का प्रियांका ताई? Thank you, thank you प्रसाद दादा, सोनाली ताई, प्रशांत दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. आम्ही नवीनच आहोत. It's celebration. हो का? बरं बरं सोनाली ताई सपोर्टिंग कमेंट. जय भीम, जय शिवराय ताई. प्रशांत दादा, जय भीम, जय शिवराय ताई. मला ब्ल्यू द्या ना थोड्या वेळात, 5 मिनिटं. हो का? बरं बरं दादा, एक मिनिट. हो. एकच मिनिट हा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. शैलीच्या क्रांतिकारी, जय भीम. झालं का चहा पाणी? 5 नंबर लाईक. Thank you श्यामाताई, मनापासून धन्यवाद. प्रसाद दादा, सपोर्टिंग करसाठी thank you.
Thank you, thank you श्यामाताई, thank you, मनापासून धन्यवाद. प्रसाद दादा, तुमच्या आयडीवर व्हिडिओज नाहीत ना, तुम्हाला कसा ब्ल्यू देऊ सांगा बरं. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. क्रांतिकारी सप्रेम जय भीम ताई. आणि कामचोर दादा होतं कालचं प्रसाद दादाच्या आयडीचं नाव, आज चाचा कसं काय आलं सांगा. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. मला पण द्या ब्ल्यू. हो का प्रियांका ताई, चहा पाणी झालं का तुमचं? हो हो, झालं माझं. प्रियांका ताई, पिन करते आयडी. Thank you प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी. Thank you श्यामाताई. तुमचं लाईव्हमध्ये नाही दिलेलं. हो का? प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. श्यामाताई, प्रसाद दादा thank you supporting कमेंटसाठी. जय भीम, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी तुमचं? राजेंद्र दादा, माझं चहा पाणी झालं, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Rajendra दादा म्हणते लाईक केलं, thank you Rajendra दादा, मनापासून धन्यवाद. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. एक मिनटं द्या फक्त. बरं बरं, देते देते, काही हरकत नाही, घ्या. गुड इव्हिनिंग ताई, गुड इव्हिनिंग दादा. कबीर दादा हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. कुठून आहात ताई तुम्ही? मी बीड जिल्ह्यातून आहे. आणि चाचा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. प्रसाद दादा, तुमचा आवाज बंद होतोय मध्ये मध्ये. हो का? बरं बरं प्रियांका ताई. श्यामाताई, प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Aamir दादा म्हणतात ताई तुमचे व्हिडिओ सुंदर आहेत. हो का? Thank you Aamir दादा. श्यामाताई आणि प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. Thank you प्रसाद दादा, thank you प्रसाद दादा. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल. प्रसाद कोण आहे मला माहिती नाही. हो का? माय वो कन्फ्यूज करून टाकलं हो माय, असं करू नका हो माय. आणि रामकृष्ण हरी ननंदबाई, रामकृष्ण हरी वहिनी साहेब, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. रामकृष्ण हरी वहिनी, झालं का चहा? जय भीम ताई, नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? वैशाली ताई, माझं आता चहा पाणी झालं, तुमचं झालं का? ताई भया सोबतचे व्हिडिओ मस्त बनले आहेत. हो का आमिर दादा, thank you, मनापासून धन्यवाद. आमिर दादा, असा कोणताच व्हिडिओ नाही की त्याची त्या व्हिडिओला तुमची कमेंट नाही बरं. आणि रामदास दादा हाय, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे.
Thank you प्रसाद दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you, खूप खूप धन्यवाद. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. खूप छान दिसत आहे ताई तुम्ही आज साडीमध्ये, खूप छान बरं का. हो हो का वैशाली ताई, thank you. Vaishali ताई व्हिडिओ काढत होते हो ते. जय भीम फॅमिली दादा, नमो बुद्धाय लाईव्ह मध्ये स्वागत आहे. इंगळे भाऊ लाईक डन, thank you. चहा झाला का ताई? हो, चहा झाला. करा कष्ट. जय महाराष्ट्र. रामदास दादा कुठे राहता? बीड जिल्ह्यात राहते. वंदे मातरम. ताई, आम्ही तुमच्या प्रत्येक लाईव्हला येऊन लाईक करून जातो, कामामुळे कमेंट करता येत नाही. बरं बरं, काही हरकत नाही आमिर दादा, खूप छान, thank you दादा. भारत माता की जय. रक्षाबंधनला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you Ingale भाऊ, thank you. आणि प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. आवाज ताई आला आला. इंगळे भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Ingale भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Network गेलं आहे, गोल गोल फिरत आहे नेटवर्क. आज लई प्रॉब्लेम देणार, कारण खूप वेळ झालं, 3 वाजल्यापासून व्हिडिओच्या नादामध्ये मोबाईल चालूच होता त्यामुळं. ताई लाईव्ह अडकत आहे. हा, लाईव्ह अडकतच आहे, कट करून परत घ्यावा लागेल. नेटवर्क प्रॉब्लेम आहे का ताई? हो इंगळे दादा, त्यामुळंच. प्रणव दादा आणि प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. आवाज बंद आहे ताई. काढला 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 काढला. नेटवर्क प्रॉब्लेम असेल ताई. हा ना. दिल दिया है जान भी देंगे सर्व ताई तुम्हारे लिए हम जिएंगे और मरेंगे. और सर्व ताई दादा तुम्हारे लिए. सर्व ताई दादांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर कमेंट फॅमिली भाऊ, एक नंबर कमेंट. ताई दीदी, ताई दीदीच्या आवडीचं गाणं आहे रमाई होती भीमाच्या माझ्या काळजाचा तो तुकडा, किती शोभून दिसतंय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. हो, ते गाणं होतं वैशाली ताई, गाणं सापडत नव्हतं आणि वेळ कमी होता, लाईव्हला पण यायचं होतं, त्यामुळं गडबडीत तेच गाणं घेतलं होतं आणि तेच हे टाकलं होतं. पण दीदीचं व्हिडिओचं गाणं बघा तुम्ही, दुसरं गाणं आहे पण नाव तिथं टाकलं होतं. बरं, मला गाणंच लवकर सापडत नव्हतं ते. इंगळे भाऊ आणि प्रसाद दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. हे गाणं दीदीला खूप आवडतात. हो ना, बरं बरं, ते पण वेळ भेटला तर नक्की बनवन. आजचे खूप छान व्हिडिओ बनवले ताई. हो का, Thank you, thank you Vaishali ताई, thank you. Like केले आहे, ओके. बहीण नमस्कार, भाऊ नमस्कार. काय हो, परीक्षा घेता आमची? ताई, तुमच्या लाईव्ह कट होत आहे. हो, लाईव्ह कट होत आहे. नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. क्रांतिकारी जय भीम. सख्या भावाचा सावत्र बहिणीला, सख्या बहिणीकडून सावत्र भावाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आणि नारळी पौर्णिमाच्या तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सत्यपाल दादा, चहा झाला का? भावाच्या सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. विवेक दादा हाय. ताई, आम्ही येतो पुण्याला, लाईव्हमध्ये कामामध्ये आहोत. ताई, आम्ही इथे पुण्याला लाईव्हमध्ये कामाला आहोत आम्ही आता. हो का? बरं बरं, चालेल चालेल. आणि इंगळे भाऊ सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Priyanka ताई thank you. Ingale भाऊ thank you supporting कमेंटसाठी. नेटवर्क येत नाही. हा, नेटवर्क येत नाही. सत्यपाल दादा लाईक डन, thank you, मनापासून धन्यवाद. हरीश दादा हाय. गणेश दादा हाय, लाईक डन ताई, thank you. Family दादा, फॅमिली दादा, माझ्या ओळखीची हीच आयडी झाली बरं, ती मला वाचायला पण कठीण जाती. वैशाली ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. चहा झाला का ताई? हो फॅमिली दादा, चहा झाला. करा कष्ट. जय महाराष्ट्र. माळी दादा 16 नंबर लाईक डन. 17 ते 60 वर. माळी दादा जय भीम. फॅमिली दादा म्हणतात मी चहा घेऊन आलो. हो का माळी दादा? क्रांतिकारी जय भीम. प्रफुल्ल दादा माझ्या लाईव्ह हम्म? प्रफुल्ल दादा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. माळी दादा, चंद्रकांत दादा नमस्कार. माळी भाऊ नमस्कार. सर्वांनी ताईच्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. वैशाली ताई म्हणतात thank you. Priyanka ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Chandrakant दादा चहा झाला का माळी दादा म्हणत आहे. शैला ताई गोल गोल फिरते. हा ना, आज बघा ना काय प्रॉब्लेम झालाय की बघा. दाजी साहेब आहेत का? क्रांतिकारी जय भीम. Thank you Satyapal दादा. दाजी साहेबांकडून पण तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. फॅमिली दादा, वैशाली ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. Thank you family दादा, thank you भाऊ. माळी भाऊ चहा झाला का म्हणतात कामचोर दादा. फॅमिली दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Phone आला होता. ओके ताई, काय हरकत नाही. सर्वांना एक साथ जय भीम म्हणतात फॅमिली. काय आहे ध्यान साधना ताई जय भीम, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. दादा जय भीम.
जय भीम मामी. आणि फॅमिली दादा क्रांतिकारी जय भीम. चहा झाला का फॅमिली दादा? फॅमिली दादा मला आज तुमच्यासारखं झालंय बघा. चंद्रकांत दादा क्रांतिकारी जय भीम. श्यामा कमेंटसाठी thank you. Vaishali ताई thank you. श्यामाताई जय भीम म्हणतात फॅमिली दादा. वैशाली ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you, मनापासून धन्यवाद. श्यामाताई, फॅमिली दादा, वैशाली ताई सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you, धन्यवाद. श्यामाताई क्रांतिकारी जय भीम. सावत्र भावाकडून जय भीम. फॅमिली दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you family दादा. कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. कोमलताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. असं करू नका ओ my, support करा ताई. ओके. साधना ताई, शिल्पाताई जय भीम, नमो बुद्धाय. आणि अजय दादा जय भीम, जय संविधान. श्यामाताई नमस्कार, चहा झाला का? कोमलताई म्हणत आहे. सत्यपाल दादा क्रांतिकारी जय भीम. चहा पाणी झालं का? श्यामाताई म्हणत आहेत. नाही अजून फॅमिली दादा म्हणतात. कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. स्वातीताई हाय. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पिन आयडीला पण जॉईन करा ब्ल्यूवाल्यानी. फॅमिली दादा पिन आयडीला जॉईन करा, रिटर्न मिळेल लगेच. कोमलताई नमस्कार, झालं का चहा पाणी तुमचा? माझा झाला श्यामाताई म्हणत आहेत. श्यामाताई जय भीम म्हणतात सत्यपाल दादा. कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Aamir दादा म्हणतात AG celebration, thank you your comment. Satyapal भाऊ नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय म्हणतात कोमलताई. श्यामाताई जय भीम. श्यामाताई आज तुम्हाला जय भीम करणार आहेत सत्यपाल दादा. 3-4 वेळा केलाय बघा, आता पण करत आहेत. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Support करा, प्रियांका ताईला सपोर्ट करा, पिन आयडी त्यांची आहे. कोमलताई क्रांतिकारी जय भीम सत्यपाल दादा म्हणत आहे. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Welcome दादा, welcome. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. श्यामाताई चहा झाला आहे, तब्येत बरोबर नाही का? माळी दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you श्यामाताई. Tiger दादा, टायगर महाराष्ट्र अलार्मचा गणपती दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. टायगर दादा झाला का चहा? माळी दादा म्हणतात श्यामाताई साहेब जय भीम, आई साहेब जय भीम, भैया साहेब नमस्कार जय भीम म्हणतात. टायगर दादा हाय म्हणतात. श्यामाताई जय भीम. श्यामाताई जय भीम म्हणतात. श्यामाताईला किती वेळा जय भीम करायचा आहे? खाल्ली का खिचडी तयार वहिनी? खाल्ली खिचडी, तुम्ही आलेच नव्हते त्या टायमिंगला, करून खाल्ली, मग आम्हीच काय करावं. माळी भैया क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्ह वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चहा झाला का नाही सर्वांचा कमेंट करून सांगा. सत्यपाल दादा क्रांतिकारी जय भीम. सत्यपाल दादा क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. बघा श्यामाताईने पण मोठा जय भीम केलाय. आणि ताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि ताई झाला का चहा? सगळे मित्र लाईव्हला आलेत, बहिणी आल्यात, त्यांना राखी पौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. आझाद आज तुम्ही खुश राहा, हसत राहा आणि भावाला पण खुश राहा, खुश ठेवा. हो का? सुंदर कमेंट टायगर दादा, एकच नंबर कमेंट, thank you. वहिनी, तुमची खिचडीचा टाइम सांगा बरं. खिचडीचा टाइम आज बनवते संध्याकाळी 10 वाजता नक्की. श्यामाताई जय भीम सत्यपाल दादा म्हणत आहेत. आज पण नक्की नाही, उद्या दादा, नाहीतर आजच म्हणता. अनिता ताई नमस्कार, चहा पाणी झालं का? कोमलताई म्हणते. सत्यपाल दादा जय भीम, जय भीम श्यामाताई म्हणत आहेत. ताई, तुमचा सर्वांचा सपोर्ट यामुळे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. खूप छान, अभिनंदन अनिता ताई तुम्हाला पण. लाईव्ह चालू करा बरं नक्की. आज तुम्ही खुश राहा, हसत राहा आणि भावाला पण खुश ठेवा. हो हो, नक्कीच टायगर दादा. सत्यपाल दादा जय भीम, जय भीम, जय भीम. श्यामाताई, टायगर दादा सपोर्टिंग कमेंट. राहुल दादा बारामतीचे आहेत का? लाईव्ह मध्ये स्वागत आहे राहुल दादा. झालं का चहा पाणी? आणि ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you tiger दादा. सत्यपाल दादा जय भीम, जय भीम. आता श्यामाताई कुठे गेले? सत्यपाल दादा बोला. राहुल दादा, आमची ताई बोला. राहुल दादा, कशा आहात? काय चाललंय? आणि ताई सपोर्टिंग कमेंटसाठी किंवा आणि ताई चहा घेतला का? राहुल दादा बारामतीचे आहेत का? ओके. आकाश दादा, ताई नमस्कार. नमस्कार दादा, माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. टायगर दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. श्यामाताई जय भीम. परत श्यामाताई जय भीम म्हणा. आणि टायगर दादा सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. आणि ताई, ताई कशी आहे? मी मस्त आहे आकाश दादा, तुम्ही कसे आहात? आणि ताई, श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Shahrukh दादा, श्यामाताई मला ब्लॉकमधून काढलं की नाही? श्यामाताई ब्लॉकमधून काढलं की नाही हो, त्यामुळं सगळ्या दिवसाचा राहिलेला जय भीम करत आहेत बरं का सत्यपाल दादा तुम्हाला श्यामाताई. आणि त्या ताई म्हणतात कमेंट केली ताई. हो का? बरं बरं. आणि श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, thank you. आणि ताई, कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पिन आयडीला सब केला आहे. प्रियांका ताई, तुम्ही गेल्या का? प्रियांका ताई, तुम्हाला फॅमिली दादानं सबस्क्राईब केलंय. प्रियांका ताई कमेंट करा. मला येत नाही हो, सत्यपाल दादा नसतात तेव्हाच काढले असते श्यामाताई म्हणतात. श्यामाताई, कुणा कोणतरी काढून घ्या ना हो. आणि ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Family दादा, दिल दिया है जान भी देंगे. सर्व ताई तुम्हारे लिए हम जिएंगे और मरेंगे. सर्व दादा तुम्हारे लिए, सर्व लिए. सर्व ताई दादांना रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फॅमिली दादा एकच नंबर कमेंट ठेवली बरं तुम्ही. शाहरुख दादा जय भीम क्रांतिकारी. ओके शाहरुख दादा, तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम. श्यामाताई फॅमिली दादा सपोर्टिंग कमेंटसाठी हो आहे. तुम्हाला फॅमिली दादानं सब केलंय. प्रियांका ताई, त्यांना रिटर्न द्या प्लीज. श्यामाताई आणि ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद, thank you. Satyapal दादा, श्यामाताई जय भीम. आज सत्यपाल दादा काय खरं नाही बाबा. आणि ताई, श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद, thank you श्यामाताई आणि ताई thank you supporting कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाला का चहा सर्वांचा? कमेंट करा. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. चहा झाला का सर्वांचा सांगा.
आणि जिंदगी में ऊंचा उठने के लिए किसी डिग्री की जरूरत नहीं, मोठे शब्द, मीठे शब्द और अच्छा व्यवहार ही इंसान को बादशाह बना देता है. मारुती दादा, एकच नंबर कमेंट, सुंदर कमेंट दादा. श्यामाताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. कोमलताई, हाय ताई. हाय राजू दादा, माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झालं का चहा? अनिता ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. श्यामाताई, अनिता ताई, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कोमलताई आहेत का? कमेंट करा. Thank you श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you supporting कमेंटसाठी मनापासून thank you आणि खूप खूप धन्यवाद. सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जे आयडी वर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बघा नवीन वाल्यांनी, आणि लाईव्हला लाईक पण करा. विकास दादा हाय. बहीण, सोन्याची राखी काय झाली आहे? बनवाय टाकली आहे, सोनार म्हणतो उद्या देतो. Thank you Priyanka ताई. प्रियांका ताईने रिटर्न दिलं ना फॅमिली दादा? Thank you family दादा. श्यामाताई, कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी. भाऊ, राखी बनवायला टाकली, उद्या भेटून जाईल, नो टेन्शन. जय भीम ताई. संघर्ष स्त्री जीवनाचा ताई, सुंदर आयडीचं नाव तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जय भीम तुम्हाला पण. श्यामाताई, फॅमिली दादा, आणि ताई, क्रांतिकारी जय भीम सर्वांना आणि सपोर्टिंग कमेंटसाठी मनापासून thank you. या चहा प्यायला सर्वांनी. फॅमिली दादा, घ्या घ्या, मी आता चहा घेतला. कंपनीचा चहा नाश्ता आला आहे. घ्या घ्या फॅमिली दादा. फॅमिली दादा, रात्री लाईव्ह का बरं बंद केली लगेच? असं नाही करायचं, म्यूट करायची लाईव्ह थोड्या वेळ, काय हरकत नव्हतं. श्यामाताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Anita ताई, thank you supporting कमेंटसाठी. चहा झाला श्यामाताई. आज तुमच्यावर लाईव्ह चालायली माझी. सकाळी तुम्हाला कमेंट दिसत नव्हत्या, आज मला मधीच नेट थांबत आहे. काय झालं काय माहिती. त्यामुळं जेवढ्या वेळ चलन तेवढ्या वेळ घेते, नंतर बंद करून परत चालू करेन. काय करा. Thank you supporting कमेंटसाठी. तर श्यामाताई जय भीम म्हणता तुम्हाला. संघर्ष स्त्री जीवनाचा ताई, श्यामाताई, कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. Thank you supporting कमेंटसाठी. Thank you श्यामाताई, thank you कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. ताई, मी सुनंदा ताई आहे. माय व सुनंदा ताई, का बरं असं? सुनंदा ताई, ही आयडी कधीच मला माहित नव्हती बरं तुमच्या लाईव्ह. माझ्या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम सुनंदा ताई, जय भीम क्रांतिकारी जय भीम. माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झाला का चहा?
आणि 2 नंबर ID ही आहे. हो का? बरं बरं. सुनंदाताई, कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. श्यामाताई thank you supporting कमेंटसाठी. कुणाची कमेंट तर चुकली नाही ना? Thank you कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी. Like done. Thank you सुनंदाताई. Like done. विद्याताई लाईव्ह मध्ये स्वागत आहे. विद्याताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. विद्याताई चहा झाला का? कोमलताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. सुनंदाताई क्रांतिकारी जय भीम, झाला का चहा? श्यामाताई म्हणत आहेत माझा झाला चहा. श्यामाताई झाले का चहा? सुनंदाताई म्हणत आहे. शैलाताई नमस्कार. विद्याताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. विद्याताई झाला का चहा?